शाही विचाराचा बुलंद आवाज लोक परिषद मागासवर्गीय कुटुंबाच्या इनामी जमिनीवर धन दांडग्यांचा डोळा छत्रपती संभाजीनगर पडेगाव ते मिटमिटा या रस्त्या लागत असलेले एकोणवीस एकर गुंठे जमीन कर, ना, जमीन नामदेव तुकाराम खोतकर व त्यांच्या भावांना इनाम म्हणून मिळाली होती मागासवर्गीय कुटुंबाच्या इनामी जमिनीवर धन दांडग्यांचा डोळा आहे या गावठाण जमिनीचे सर्व महत्वपूर्ण कागदपत्र आमच्याकडे उपलब्ध आहेत रस्त्याला लागून असलेली ही जमीन बडकवण्यासाठी धन दांडगे यांनी पैशाचा वापर करत बोगस पद्धतीने फेर घेतलाय फेरवर कोणतेही तारीख नाही शिक्का नाही जिल्हाधिकाऱ्यांचा या जमिनीवर स्टे चाललेला असताना देखील या लोकांची दादागिरी चालू आहे न्यायालयात हे प्रकरण चालू असून त्यांना नोटिसा पाठवल्या आहेत जाहीर प्रकटन दिले तरी देखील त्यांचे उपलब्ध होत नाही टाळाटाळ करत आहेत मंत्र्यांचा दबाव व पैशाचा वापर करत आमची सोन्यासारखी जमीन बडकवण्याचा प्रयत्न करत आहेत पोलिसांकडे दाद मागितली परंतु आम्हाला त्यांच्याकडून सकारात्मक असा प्रतिसाद मिळत नाही व आमच्यावर त्यांच्याकडूनही दडपण येत आहे निकाल लागेपर्यंत कुणीही जमिनीकडे फिरू नये कोर्टाचा निर्णय जो असेल तो आम्हाला आणि आम्ही आता आमचा जो अन्याय असा झालेला आहे जे या जमिनीवर जे बसलेले लोक आहेत ते सर्व लोक दडधाडके लोक आहेत पैशा आणि आम्ही आतापर्यंत पोलिस कंप्लेंट केला पोलिसांना आमची कुठलीही कंप्लेंट तिच्यावर ऑब्जेक्शन घेतलेलं नाही दुसरी गोष्ट आमच्याकडे जो फेर आहे हा फेर दाखवतो तुम्हाला हा फेर हा एकोणीसशे सदुसष्टचा याच्यावर रजिस्ट्री नंबर नाही आणि रजिस्ट्री केव्हा झाली त्याची तारीख नाही आणि हा फेर बनला या, याला दिवसच नव्हता कारण की याच्यावर तारीखच नाही दुसरी गोष्ट खरेदी विक्री केलेली कलेक्टरचा स्टे लागलेला असताना लोक आम्हाला मंत्र्याचा याचा त्याचा फोन आल्याच्या नंतर आम्हाला हे दडपशाही करतात आणि इथे येऊ नका काय म्हणतात एकोणावीस एक्करोणास गुंटी आहे ही जमीन हे एकोणावीस एक्कर एकोणावीस गुंट्याचा सात बारा हे चार आजोबाचे ना हो नाव आहे आमचे हे नामदेव तुकाराम आज जिवंत आहे गाव कामगार महाराडोळा किदमती इनाम गाव ही जमीन आहे सेवा केल्याबद्दल आम्हाला इनाम भेटलेला आहे एकोणीसशे पण आणि ही केस एकोणीशे सत्याहत्तर पासून चालू आहे आमची केस त्याच्यामध्ये चार पाच लोक वारले आमचे म्हातारे आता फक्त आज एक जिवंत आहे सात बाऱ्यावर और... भेटले नाही चालू आहे आमची कलेक्टर नवल्यानंतर त्याचं उल्लंघन करते लोक कलेक्टर त्याला मान्यतच नाही मग गरीब लोक कुठे जायचे कोणाकडे जायचं आणि दुसरी गोष्ट आता हे जी लोक म्हणतात ना यांच्या नावानं कोर्टामध्ये आदेश आलेला आहे का यांना उडून टाकलेला आहे त्यांना कोर्टानं उडून टाकलेलं आहे तरी सुद्धा आम्हाला येऊन दादागिरी करतात नाव कमी केलेले लँड रेकॉर्ड कडे कालई दिला लँड रेकॉर्ड कडे आमचा केस चालू असताना दिलाच नाही ना तिने यांना नोटीसा पाठवला जाहीर पर्यटन दिला सगळं काही केलं आम्ही ना तिथं दोन चार जण तर तारखेला येणारच पण नाही जाहीर पर्यटन जाहीर दिला जाहीर पर्यटन त्याला नोटिसा दिल्या घरी आले नाही नाही आले का कशाला ते काय आहे त्यांच्याकडे तिसऱ्या माणसाकून घेतलेली रजिस्ट्री त्यांच्याकडे मूळ मालकाची दाखवा ना मूळ मालकाची रहिस्टी दाखवतो हे सोडून देऊ जे बी लिखापडी असेल आमची पुढची दिशा हेच आहे की आमची निर्णय लागू पर्यंत इथं कोणी पण पाय ठेवायचा नाही आम्ही हरलो तुम्ही घ्यायचा तुम्ही हरले आम्हाला सोडून द्यायचं आता म्हणता की सर्व लोकांच अपूर्ण मोठा पूर्ण कालच्या लोकांवर वरचे लोक आम्हाला दबाव घालतात अर्ज अर्जावर केला ना पण काही नाही घेत पोलिसवाली पण भेटले का भेटलो आता भेटायचाच आहे ना दिला अर्ज लिहिलेला आहे त्याला पण दिलं ना त्यांची देतो तुम्हाला दोन पोलीस आयुक्त लायची कॉफी आता गरीब माणसं आहे ना कोणाकडे नाही मागाचा बोला सर आता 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 कोणत्या किती दिवस राहणार आहे मला सांगा त्यांच्या डोळ्यासमोर व्हायला पाहिजे की नाही जर हे आमचा इथं जी उदारनिर्वाह चालतो ही जर जमीन तुम्ही हिसकून घेतली तर आम्ही जायचं कुठं आणि कोणाकडे मा दात मागायची आम्हाला फक्त एवढंच आहे सरकारनं आमचं ही विनंती मान्य करावा आणि आम्हाला न्याय द्यावा बस एवढीच आमची विनंती आणि एक महानगरपालिकेला या सर्वे नंबर एकशे आठ एकशे तेतीस गट नंबर एकशे चौतीस एकशे पस्तीस एकशे मध्ये कोणताही परमिशन देऊ नये महानगरपालिकेला तिकडे बी न्यायचं न्यायचं तिकडे काय म्हणणं नाही त्या संदर्भात ते आम्ही बंद केलेले आम्ही बंद करून टाकले लावल्यानंतर त्याचा उल्लंघन नाही हो म्हणून काही नाही केली काहीच नाही केली काहीच केली नाही आम्ही कुठपर्यंत पैशावाले असल्याच्या नंतर आमचे मग रोज मजुरी करून खाणारे लोक यांना कुठपर्यंत पुरणार आम्ही आम्ही आज सकाळी कामाला गेलो तर संध्याकाळचा आम्हाला प्रश्न पडतो तर पैशावाल्या बरोबर आम्ही काय झगडणार आहे का मला सांगा ना आमचा निर्णय फक्त एवढंच करावा आमचा निर्णय सांग नाही राज्य सरकारला एवढीच मेहरबानी आहे चालू ए, करू एक शेवटी पर्याय राहील आम्ही कलेक्टर आणि आम्ही करून टाकू आमच्या धक्का लागला याची जिम्मेदारी जे मी बसलेली येत ते बोलत नाही तुमचं काय काय नाही कागदपत्र ते सांगते आता जे चालू सातबारीवर नाव आहे अहो चालू सातबारीवर नाव पण आम्ही जमीन विकलेली नाही आम्ही तुम्हाला जीव तोडून सांगतो घेतली सातबारीवर नाव आहे आमचं आम्हाला त्या चालू सातबा नाव घेणं काय घेतली तुम्ही जमीन विकलेलीच नाही आम्हाला तुम्ही एक काम करा आमच्या नाव आमच्या वडील जो पार्टी जे आहे तुम्हाला घेतलेली आहे म्हणतात ना ते दाखवा ना ही रेस्ट्री झालेली बाबा जमीन आहे काढलं इथं परमिशन काढल्या पावती आहे सगळं दाखवा आम्ही सोडून देतो हे अलॉटमेंट लेटर आहे हे आमच्या नावावर झालेलं हे अलॉट झालेले जमीन आमच्या नावा हे आमच्या प्रॉपर्टीवर आम्ही संरक्षण नाही करणार तर कोण करणार आणखी आणखीवर कोण काय काय यांच्या आता सध्याच्या काळात नाव जे तुम्हाला सांगतो प्रफुल्ल पटेल जैन ब्रह्माच्या ब्रह्माच्या आणि त्याची बायकू वर्षा जैन आणि इकडं हा सर्जाराव असं सर्जाव भुजंग मुंबईचा आहे ठाणे आणि हे दोघ समतानगरचे जैन मागास एसी एस सी दलित मार म्हणूनच आम्हाला इनाम भेटलेली जमीन काम केले ना डोर फाडी त्यांची सेवा करण्याबद्दल त्यांना भेटलेली जमीन त्याच्यामध्ये लोभाचे डोळे पैसेवायला धंदा आण हे हॉटेल फॉरिस्टर आहे फॉरिस्टार फॉरिस्टार हॉटेल ही मेडॉस हॉटेल म्हणून हॉटेल गट नंबर छत्तीस मध्ये बांधलेली आहे सर्वे नंबर एकशे आठ मध्ये नोटीस पोहोचलेली पेपर मध्ये दिलेलं आहे हे तिथे एकही तारखेला हजर झालेलं नाही एकशे पस्तीस हा हे दोन्ही पण आहे दोन्ही दोन्ही एकशे पस्तीस एकशे छत्तीस मध्ये पूर्ण पट्टा आहे आणि मेडॉस हॉटेल आहे आणि याच्या अंडर मध्ये बारा एकर जमीन आहे एक आशर, ये ये ही एक मॅडम म्हणून आहे मुंबईची अंजली मॅडम म्हणून आहे त्यांच्या नावा वाटेल मेडॉस हॉलिडे तर यांच्या अंडरमध्ये बारा एकर जमीन ही कोणाकोण घेतली हे त्यांना सिद्ध करावा कोर्टामध्ये येऊन आणि मूळ मालकाची रजिस्ट्री असेल तर ती दाखवायची बारा एकर यांच्याकडे आणि इतर बाजूला एकशे पस्तीस मध्ये हे डुप्लिकेट डुप्लिकेट फेरवर डुप्लिकेट फेरवर त्यांना बारा एकर जमीन घेतली ये, ये फेर आणि गेली साठेल तर तिथं महानगरपालिकेला एकही पुरावा नाही त्यांचा हे बांधकाम टोटल चोरून झालेलं आहे पैसे देऊन परवानगी घेतली ताई नाग काही नाही केलं पण मेन मूळ परवानगीच नाही त्यांची आढोळ्याची पैसे देऊन ते काम चालू केले त्या मनपाला केलं आम्ही वर आणि वर्गधोनच्या जमिनीला परवानगी पाहिजे मूळ पूर्ण परवानगीच नाही याला मेन गोष्ट हीच आहे पूर्ण परवानगी दाखवा आमच्या लोकांनी विकली असेल त्याची रजिस्ट्री दाखवा खरेदी कर दाखवा तर आम्ही सोडून देऊ कुठल्याही आमच्या जमिनीवर टोटल अत्याचारच करण्यात आला एक, एक आणि या फेर आधारित आणि दुसरी गोष्ट आणि सुद्धा नोटीस तरी तारखेला हजार होत नाही एसटीच्या आधारे त्याला नोटीस पेपर मध्ये दिलेला आहे तरी सुद्धा एकोणीस तारखेला हजार होत नाही का तर याची एक तलाट्याकडं आला होतं अप्लिकेशन इथं फेर बनवा म्हणून ते फेरला मी तिथं अप्लिकेशन दिलेलंय आहे तर तलाट्याने तपशील टाकलेलं होतं मला मग तपशीलमध्ये काय गेलं केलं कोण आता तुमच्या कार्यकाळात आता आता सध्याच्या काळात अबोध येत नाही सांगताय दलाटावर सईक नाही तुम्ही फेर कॅन्सर करायसाठी ना तलाटा फेरला तलाटेत सही कुठून नाही फेर दुसरी गेले याचा व्यवहार झाला सगळा याने की यांना कोणाकडून घेतली त्याचं नाव पण नाही कारण की आम्ही नाही तर नाव येईन कुठून याच्यावर फक्त काय घेतलं आम्हाला हेच मानणं आहे सिद्दीक वली मोहम्मदनं ही जमीन खरेदी करून घेतली आणि याचं परमिशन काढले अरे पण सिद्दीक बलीने घेतली तर घेतली कोणाकडून हे तर सत्ता हे कोणाकडून घेतली हे तर ना याच्याकडून घेतलेली आणि मी रजिस्ट्री करून घेतलेली म्हणून हे तर सांगायला आम्हाला हेच म्हणणं आहे त्याचे हे व्यवहार झालेले खरेदी खर्च झालेले आहे रजिस्टर झालेलं आहे फेर झालेले ते रद्द करून मूळ मालकाच्या नावावर करण्याची हेच विनंती आम्हाला सांगणार ओके एकशे आठ मतातलाच भाग आहे तुम्हाला भाग आहे उर्वरित जो दाखवतो हो ना सातबाऱ्यावर दाखवते आजच्या सातबाऱ्यावर तरी सुद्धा हे लोक प्रत्येक गोष्टीला डावलून आणि आमच्या जमिनीवर कब्जा करत राहतात मुंडे आणतात हे आणतात आम्हाला धंदा देतात कायम आणतात आता तिच्यापासून सुया गाड्या करून जातात कोणी आमची हक्क कोणाकडे जायचं राहू द्या आम्ही कुणाला हक्क मागत नाहीत आम्ही आमचाच मागणी आमच्या लढण्यासाठी आम्हाला करा आम्हाला राज्य सरकारला आणि कोणाचा पायमो नाही आम्हाला आम्ही आमच्यासाठी आम्ही लढू